स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
राम शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राम शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महायुती सरकारचा विजय असो. श्री संत सद्गुरु गोदड महाराज की जय.
कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदी रोहिणी सचिन घुले यांची आज अधिकृतरित्या निवड जाहीर करण्यात आली. प्रांत अधिकारी नितीन पाटील यांनी ही निवड जाहीर केली. या मुख्याधिकारी अक्षय जायभाय व सर्व नगरसेवक उपस्थित होते. कर्जत नगरपंचायतची नगराध्यक्षपदाची निवडणूक ही संपूर्ण राज्यामध्ये गाजली. संपूर्ण राज्याचे लक्ष या ठिकाणी लागले होते. राज्याचे विधान परिषदेचे अध्यक्ष नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी कर्जत नगरपंचायतमध्ये सत्तांतर घडवून आणले. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते प्रवीण घुले पाटील हे या ठिकाणी किंगमेकर ठरले आहेत. त्यांनी या सर्व नगरसेवकांना एकत्रित करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पाडली. यामध्ये रोहित पवार यांना मोठा धक्का बसला आणि तब्बल त्यांचे आठ नगरसेवक हे फुटले आणि तेरा नगरसेवकांची भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाची आघाडी झाली असून या ठिकाणी आता नगरपंचायतमध्ये हे सर्वजण एकत्र आले. आज नगराध्यक्षपदी रोहिणी सचिन घुले यांची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. नगराध्यक्षपदापदी उमेदवारी अर्ज भरताना रोहिणी घुले व प्रतिभा भैलुमे या दोघींनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मात्र उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी प्रतिभा भैलुमे यांनी माघार घेतली आणि रोहिणी घुले पाटील यांचा एकमेव अर्ज राहिल्यामुळे त्यांची निवड निश्चित मानली जात होती. त्याची अधिकृत घोषणा आज झाली. नगराध्यक्ष झालेला, काय प्रतिक्रिया आहे पहिली तुमची?
मी प्रथमतः सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते. नगरसेवक असतील, नगरसेविका असतील, त्या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती माननीय प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. ज्यांनी ज्यांनी आम्हाला या ठिकाणी मदत केलेली आहे, मी त्या सर्वांचं मनापासून आभार मानते.
साधारण कुठल्या प्रश्नाला आपण नगराध्यक्ष म्हणून सर्वप्रथम सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आहात शहरात?
आपल्या जशा मूलभूत गरजा असेल, पाणी असेल, त्या ठिकाणी लाईटची रस्ता या ठिकाणी मी आधी लक्ष देणार आहे. आम्ही सर्वच नगरसेवक मिळून त्या ठिकाणी ती प प्रश्न जे जे आहेत त्यांचे सोडवण्यासाठी आम्ही म सर्वच मिळून सोडणं सोडवणार आहोत.
मागील अडीच वर्षे उपनगराध्यक्ष होत आहेत, आता नगराध्यक्ष झाले आहेत, काय वाटतं, पहिली प्रतिक्रिया काय?
कर्जत शहराच्या सेवेसाठी जी राम शिंदे साहेबांनी आम्हाला नगराध्यक्षमधून काम करण्यास संधी दिली, या संधीचं शंभर टक्के नक्कीच सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ज्या कर्जत शहरामधील मूलभूत गरजा आहेत, या गरजांवर नागरिकांच्या ज्या गरजा आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही शंभर टक्के अहोरात्र प्रयत्न करू.
आता नगराध्यक्षपद मिळाले, साधारण शहरातील कुठल्या प्राथमिक ह्याच्यावर आपण भर देणार आहात?
सध्या शहराची परिस्थिती बघितली तर पाणी, वीज, रस्ते व घनकचरा, घनकचऱ्यावर खास करून आम्ही जास्तीत जास्त भर देऊन जे शहरातील ज्या मह माता भगिनी आहेत यांना जे घनकचऱ्याच्या माध्यमातून किंवा कचरा संकलनाच्या माध्यमातून जे काही त्रुटी असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही प पहिल्यांदा भर देणार आहोत.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न राजकीय आहे की आता आपण तर काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहात, आता नगराध्यक्षपद कोणत्या पक्षाला म्हणायचं?
आता सध्या महाराष्ट्र सरकारमध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडी महायुतीचं सरकार आहे. या महायुती महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्हाला आम्हाला राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या पदाची पद मिळालेलं आहे. त्यामुळे हे महावि महायुतीच्या माध्यमातून हे महायुतीचं सरकार आहे. हे नगर कर्जत नगरपंचायतमध्ये पण महायुतीचंच सरकार सत्ता आहे.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय, युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत.